नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो भाग बघताय तो भाग आहे संगमनेर. मित्रांनो, संगमनेर शहरातील हा आहे प्रवरा नदीचा परिसर. आणि मित्रांनो, कालच या नदीला पाणी आलेलं आहे 28 एप्रिलला. आणि हा आहे मित्रांनो हा गंगामाई घाट परिसर. आणि इथे आहे मित्रांनो बघा हे प्रवरेश्वर महादेव मंदिर. आता हे महादेव मंदिर जे आहे मित्रांनो ते पार एकदम नदीच्या काठावरतीच आहे, घाटावरती आहे. आणि मित्रांनो बघा, हे आपण इकडनं मंदिरामध्ये जाण्याचा हा आपण प्रयत्न करतोय, पण आपण मित्रांनो चुकीच्या बाजूनं चाललेलो आहोत. आता आपल्याला जायला पाहिजे कुठून, आपल्याला जायला पाहिजे पहिल्यांदा नंदी महाराजांना विचारायला पाहिजे. मग नंदी महाराजांना विचारण्यासाठी मी परत खाली उतरलो. परत खाली उतरल्यानंतर माझी चूक माझ्या लक्षात आल्यामुळं मी परत इकडनं जायला सुरुवात करतोय. आता बघा मित्रांनो, बाजूला नदी दिसते आणि जर आपण बघितलं तर बघा मित्रांनो, समोर नंदी महाराज आहेत. नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आहे मी आणि नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. आता हे मंदिर एकदम छोटे काने आहे, पण एकदम मस्त मंदिर आहे मित्रांनो. बघा, आतमध्ये महादेवाची पिंड आहे, महादेवाचं दर्शन मी घेतलेलं आहे, शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे आणि शिवलिंगाचं दर्शन घेऊन मी परत बाहेर पडत आहे. आता बाजूला आतमध्ये पण तीन मूर्ती आहे, गणेशजी आहे मित्रांनो, त्याच्यानंतर मारुतीराय आहे आणि मी मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहे. आता बाहेर पडल्यानंतर बघा मित्रांनो, आता हे मंदिरातून एकदम भव्य परिसर आहे, आतमध्ये एकदम भव्य दिव्य आपण म्हणूया महादेवाची पिंड आहे, शिवलिंग आहे. आणि मग हे दर्शन घेऊन मित्रांनो बघा, ह्या बाजूनं बाहेर पडण्यासाठी जिना आहे. तो मग अशी मी चुकून त्या म्हणजे मी त्या बाजूनं प्रवेश करत होतो. आता हे मित्रांनो बघा, हा मंदिर परिसर आणि मंदिरा परिसर म्हणजे हा एकदम नदीला खेटून, म्हणजे बघा आता ही जी बाजूला जाळी लावलेली आहे ना, तर त्या जाळीच्या एकदम खालच्याच बाजूला पाणी आहे. म्हणजे मित्रांनो एकदम नदीला खेटून हे मंदिर आहे.